झी चोवीस तासच्या बातमीचा दाखला देत शिवसेना Uddhav Thackeray गटानं शिंदे सरकारवर सडकून टीका केली. हिंजवडीतल्या सदतीस कंपन्या राज्याबाहेर चालल्याचं झी चोवीस तासच्या बातमीची Uddhav Thackeray गटाकडून दखल घेण्यात आली. उद्योग राज्याबाहेर चाललेत, सरकार स्वस्थ बसले, हा सरकारचा निव्वळ निष्क्रियपणा आहे. तरुणांचं भविष्य दावणीला बांधून सरकार सत्तेचा मलिदा खाण्यात मग्न असल्याचं ठाकरे गटानं म्हटलंय. तर झी चोवीस तासच्या बातमीचा बातमीची आता दखल घेण्यात आलेली आहे. शिवसेना Uddhav Thackeray गटानं दखल घेऊन शिंदे सरकारवर टीका केली. हिंजवडीतल्या सदतीस कंपन्या राज्याबाहेर चालल्याच्या झी चोवीस तासच्या बातमीची Uddhav Thackeray गटाकडून दखल घेण्यात आली. उद्योग राज्याबाहेर चाललेत, सरकार स्वस्थ बसले, हा सरकारचा निव्वळ निष्क्रियपणा आहे. तरुणांचं भविष्य दावणीला बांधून सरकार सत्तेचा मलिदा खाण्यात मग्न असल्याचं ठाकरे गटानं म्हटलंय. या संदर्भात
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
ठाकरे गटानं ट्विट केलंय, ते ट्विट आपण पाहूया. ठाकरे गटानं आपल्या ट्विटमध्ये म्हटलंय, घटनाबाह्य मिंधे सरकार दिल्लीची हुजरेगिरी करण्यात व्यस्त आहे. हिंजवडी I T पार्कमधून सदतीस I T कंपन्या परराज्यात स्थलांतरित झाल्या. उद्योग राज्याबाहेर जात असताना मिंधे सरकार हाताची घडी घालून स्वस्थ बसलंय, हा सरकारचा निव्वळ निष्क्रियपणा आहे. तरुणांचं भविष्य दावणीला बांधून सरकार सत्तेचा मलिदा खाण्यात मग्न आहे, अशी टीका Uddhav Thackeray गटानं केली आहे. तर हिंजवडीतल्या सदतीस कंपन्या राज्याबाहेर चालल्याचा रिपोर्ट झी चोवीस तासचे प्रतिनिधी कैलास पुरी यांनी केला होता. त्यांचीच दखल घेत ठाकरे गटानं शिंदे सरकारवर टीका केली. कैलास पुरी सध्या आपल्यासोबत जोडले गेले, त्यांच्याकडून आपण सविस्तर माहिती घेऊयात. कैलास, खरं तर सदतीस कंपन्या आता राज्याबाहेर चाललेल्या आहेत. ज्या पद्धतीने ट्रॅफिक जाम होतं या सगळ्याला कंटाळून या कंपन्या Maharashtra तून इतर ठिकाणी स्थलांतरित होत आहेत. ठाकरे गटानं सुद्धा टीका केली. नेमकी परिस्थिती काय?
साहजिकच काल झी चोवीस तासने हे वृत्त प्रसारित केल्यानंतर सर्वच स्तरातून हिंजवडीच्या पायाभूत सुविधांबाबतीत सरकार ज्या पद्धतीनं उदासीन आहे त्याच्यावर टीका सुरू केलेली आहे. हिंजवडीमध्ये गेल्या दहा बारा वर्षापासून जो वाहतुकीचा प्रश्न जो आहे तो कायम चर्चेत आलेला आहे. दोन दोन अडीच अडीच तास सायंकाळच्या वेळेला आणि सकाळी कंपनीला जात असताना I T कर्मचाऱ्यांना रस्त्यावर थांबावं लागतंय. याच्यामधून सुटका मिळावी ही अपेक्षा I T कर्मचाऱ्यांची आहे. त्याचबरोबर या ठिकाणी ज्या कंपनीज आहेत त्यांचेही फॉरेनचे डेलिगेशन ज्यावेळेस येतात त्यावेळेसही त्यांची नाराजी त्यांना ओढावून घ्यावी लागते. त्यामुळे या कंपन्या ज्या आहेत ते गेल्या काही दिवसांपासून स्थलांतरित होत होत्या. जवळपास सदोतीस कंपन्या स्थलांतरित झालेल्या आहेत. साहजिकच आहे, विरोधी पक्षांनी त्याची दखल घेतलेली आहे आणि सरकारवर जोरदार टीका केलेली आहे. आता तरी सरकार जागं होईल आणि हिंजवडीमधल्या ज्या पायाभूत सुविधांचा मूळ प्रश्न आहे त्याच्याकडे गांभीर्याने लक्ष देईल ही अपेक्षा आहे.
नक्कीच कैलास, आता तरी सरकार या बाबतीत जागं होईल का आणि याची दखल घेईल का हे पाहणं महत्त्वाचं आहे. तर उद्योग राज्याबाहेर चाललेत, सरकार स्वस्थ बसले अशी टीका या सगळ्या संदर्भात ठाकरे गटानं केल्याचं आपण पाहतोय. त्यामुळे आता सरकार काल खरं तर उद्योग मंत्र्यांना या संदर्भातला प्रश्न देखील विचारण्यात आला होता, मात्र याची काहीही माहिती नाही असं त्यांनी म्हटलं होतं. या सगळ्या संदर्भात आता तरी सरकार जागं होईल का, याची दखल घेईल का आणि या सगळ्या संदर्भात काही तोडगा काढला जातो का हे पाहणं आता अतिशय महत्त्वाचं आहे.